जय शिवराय मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता आपल्याला लवकरच मिळणार आहे. तर त्या कोणत्या दिवशी मिळणार आहे त्याची तारीख झाली आहे फिक्स. तर ती कोणती तारीख आहे व कोणत्या दिवशी आपल्याला तो आपल्या अकाउंटला जमा होणार आहे, तर ती या व्हिडिओमध्ये त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या व्हिडिओ संपूर्ण पाहणं. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्याला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता हा आपल्याला पी एम किसानच्या पोर्टलवर सांगितलेले आहे की कोणत्या तारखेला मिळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला क्रोमवर यायचं आहे. क्रोममध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या इथे सर्च करायचं आहे P M Kisan. P M Kisan search केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ही ऑफिशियल वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. ही पी एम किसान सन्मान निधी योजनेची ही ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. तर या वेबसाईटवर आल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता असा काही पॉपअप येईल तुम्हाला. या पॉपअपला कट करायचं आहे मित्रांनो. या पॉपअपला कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला दिसेल लाल अक्षरामध्ये, तुम्ही ते पाहू शकता, झूम करून घ्या. हे तुम्ही पाहू शकता सोळावी installment of P M Kisan scheme on अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. तर मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता हा आपल्याला आता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ही आनंदाची बातमी आहे मित्रांनो की आपल्याला अठ्ठावीस तारखेला दोन हजार रुपये मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण ही आनंदाची गोष्ट त्यांना पण माहीत होईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती योजनेची माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.